अधिकृत उमेदवार माननीय वसंतराव चव्हाण साहेब यांच्या छोट्याखानी बैठकीमध्ये उपस्थित असलेले हाफिज साहेब, अल्लापुरे सर, सिकंदर सर, शिकारे साहेब, लचंकर साहेब, शरीफ मामू, आमचे मीराभाई अजय वानखडे, आमचे मार्गदर्शक शत्रुघ्न वाघमारे साहेब, राजाराम कांबळे, विकास नरभागे, रजाकभाई खैमामू, आमचे मित्र संतोष हुंदुरतार, या ठिकाणी जो नियोजन केला माझे मित्र आणि माझा छोटा बंधू यादव गरलावर व त्यांचे मित्रमंडळ, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे क्लासमेट जाधव साहेब, प्रकाश मामिलवार साहेब, या ठिकाणी आमचे मित्र जुबरे सर, मौलाना साहेब, घोडके भाऊ, विशाल पवार, मंडल्यार भाऊ, या द्रोणाचार्य सर आणि या ठिकाणी उपस्थित असलेले मी सर्वांची मी माफी मागतो. गोरलार माईचं मी पहिले अगोदर आल्यावर दर्शन घेतलो आणि दर्शन करून इकडे आलो मी. आणि आमच्या माईच्या दर्शनामुळं माझ्यासारख्या गरीब कुटुंबातला माणूस नगराध्यक्ष झाला. प्रत्येक गरीबातला गरीब माणूस मला जो मतदान केलं आणि त्याच्यामुळेच माझ्यासारखा माणूस या ठिकाणी नगराध्यक्ष झाला. आणि मी आज जो या प्रभागात मत मागत आहे, या प्रभागात गेल्या वीस ते पंधरा वर्षापासून या ठिकाणी पाण्याची प्रेशर लाईन होतं. या ठिकाणी मी या ठिकाणी या प्रभागामध्ये आज पाण्याची व्यवस्था केलेली आहे, शंभर टक्के रस्ते केलेले आहेत. आणि आज देगलूर शहरातले मला एकटा पाडण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. आणि मी म्हटलो सर्वसामान्य म्हणजे माता आणि भगिनी आणि माझे सर्व भाऊ बंधू आणि सर्वजण माझ्या सोबत आहेत आणि मला आमच्या पक्षाला कोणी हरवणार नाही. आज सर्वजणी आमच्या पक्षातून गेले, बऱ्याच लोकांना त्यांनी घेतले, पण एकट्याला त्यांनी सोडले. पण मी म्हटलो बाबा माझी जनता माझ्या सोबत आहे. आणि मी जो विकास केलेला आहे या ठिकाणी आज आपण बघितलं देगलूर शहरामध्ये पुढील पन्नास वर्षाचा विचार करून आपण या ठिकाणी दोन पाण्याची टाक्याची व्यवस्था काम चालू आहे. या ठिकाणी ज्या ठिकाणी बाउंड्रीपर्यंत या ठिकाणी पोलची व्यवस्था केलेली आहे. देगलूर शहरात प्रत्येक भागामध्ये या ठिकाणी रस्ते आणि नाल्या केलेल्या आहेत.
या कोणत्याही नवीन वस्ती असेल, नवीन वस्तीमध्ये सुद्धा रस्ता नाले केलेला आहे. आपण बघितलं देगाव रोड हा बीएनसीचा असताना देगलूर नगर परिषदकडे या ठिकाणी रस्त्याचं काम चालू आहे. आज मी सर्वांना मी हात जोडून विनंती करतो की तुम्ही आपण विकासाला मतदान द्या आणि मला सर्वात जास्त जर या देगलूर शहरातून मतदान झालं तर माझं एक नाव होणार आहे आणि आणि आपल्या देगलूरचं नाव होणार आहे. सर्व माझी माता भगिनींना विनंती करतो की आज या बतकामा सण असो, या ठिकाणी दुर्गा माताचा उत्सव असो, गणपती उत्सव असो, या ठिकाणी आपण विसर्जन घाटला अनेक आपण चांगले कार्यक्रम या ठिकाणी घेतलेले आहे. आपण गेल्या पन्नास वर्षापासून बघत होतो की विसर्जन घाटला एकही माणूस त्या ठिकाणी जात नव्हता. आज आमची माता आणि सर्व बहिणी आज वीस ते पंचवीस हजार महिला आमचे दोन तीन वाजेपर्यंत त्या ठिकाणी राहत आहेत. जे बतकामा देवी आहे ही आमची आमच्या सर्वांची बायलेक आहे, प्रत्येक समाजाची बायलेक आहे. त्या बायलेकीला आपण लहानपणी बघत होतो की जेव्हा या फुलाचं आपण बतकामा तयार करत होतो तेव्हा लोकांनी विचारतो हे काय आहे, पण आमच्या फक्त अठरा पगडी जातीनंच माहित होतं की बाबा हे सर्वांची आमची माता आणि माता आणि आमची बहीण आहे. या त्या आम्ही लहानपणी आईसोबत खेळत असताना आम्हाला जेव्हा बतकामा खेळत होतो त्या बतकामा आपण या कॉलेज रस्त्याला एका डबक्यामध्ये टाकत होतो. हे मला वाईट वाटत होतं की बाबा आपण ज्या आपली बहीण मानतो त्या बहिणीला आपण एका डबक्यामध्ये आपण टाकत होतो. तो विचार ठेवून माझ्या आईचं दृष्टिकोन बघून मी सर्व बघितलो आणि माझ्या मा बहिणीसारख्या बतकामाला मी आज विसर्जन घाट एवढं सुंदर प्रकारे या ठिकाणी केलेला आहे. आणि याची जाण आमच्या सर्व माता बहिणींना आहे. सर्व माझ्या माता बहिणींना विनंती आहे की आपण घराघरात जाऊन या ठिकाणी आपल्याला विकासाला मत द्यायचं आहे. आज तुम्ही गेल्या पाच वर्षापासून बघितलात या ठिकाणी जो चिखलीकर या ठिकाणी निवडून आले देगलूर शहरामध्ये किती निधी दिलो हे आपण पाहिलात. आज सर्वांना माझ्या हात जोडून विनंती आहे की आज वेळ आलेली आहे, आपल्याला संविधान वाचवायचं आहे, लोकशाही वाचवायची आहे, हुकुमशाही वाचवायची आहे आपल्याला. आज देगलूर नगर परिषद आपल्या आता चोवीस महिने पंचवीस महिने झालेत की आज देगलूर नगरपालिकेचं इलेक्शन झालं नाही, जिल्हा परिषद इलेक्शन झालं नाही. आज जर मोदी सरकार आलं तर इलेक्शन पुढील काळात राहणारच नाही, हुकुमशाही होणार, हुकुमशाही.
आता सर्वांनी जागा होणे आवश्यकता आहे आपल्याला. आज देगलूर शहरामध्ये सर्व सर्व बलाढ्य एका ठिकाणी गेले. आज आपली लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे. या ठिकाणी प्रत्येक गावात जात असताना सर्व लोकांनी पेट पेटून उठले. लोकांनी ठरवलेलं आहे की या बीजेपीला हद्दपार केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. लोकांनी शंभर टक्के ठरवलेलं आहे. आज आपण बऱ्याच ठिकाणी बघत असतो की बऱ्याच ठिकाणी त्यांना गावात सुद्धा येऊ देत नाहीत बीजेपी लोकांना. आज आपण आज मी वसंतराव चव्हाण साहेबांना विचारलो की बरेच आमदार झाले, खासदार झाले, पण आमच्या देगलूर तालुक्याला आणि देगलूर शहराला प्रेम करणारा कोणता नेता झाला नाही. साहेब, आपल्या नंतर उदगीर किती होतो, एक छोटंसं उदगीर होतं, आपलं देगलूर शहर मोठं होतं. आज उदगीरला रेल्वे झाले, त्या ठिकाणी शिक्षण क्षेत्र शिक्षणाचं क्षेत्र वाढलं, एमबीबीएस कॉलेज झाले, इंजिनियर कॉलेज झाले, त्याच्यामुळं उदगीर डेव्हलप झालं. मी माननीय वसंतराव चव्हाण साहेबांना सांगितलो, सर तुम्ही जसं नायगाव डेव्हलप केला, आमच्या देगलूरला डेव्हलप करण्यासाठी आपल्याला या शिक्षण क्षेत्राची गरज आहे. या ठिकाणी एमबीबीएस कॉलेज पाहिजे, या ठिकाणी इंजिनियर कॉलेज पाहिजे आणि अनेक कॉलेज, कृषी कॉलेज असतील, अनेक कॉलेज असतील, या ठिकाणी आपण कॉलेज उघडावं असं मी त्यांना राजशेखर मंगल कार्यालयामध्ये त्यांना मी विचार बोललो. आणि वसंतराव चव्हाण साहेबांनी सांगितलं की बाबा आपण निवडून आल्यानंतर शंभर टक्के देगलूर शहरामध्ये शिक्षणाचं पूर्ण एमबीबीएस कॉलेज असेल, या ठिकाणी इंजिनिअरिंग कॉलेज शंभर टक्के त्यांनी आणणार, हे ठामपणे मी सांगू शकतो. आजपर्यंत आपण जे बोललो ते आपण केलेलं आहे, अनेक प्रश्न मिटवलेले आहे या ठिकाणी. साहेब तुम्ही बघितलात कोरोना काळामध्ये सर्व नेते घरात होते, मी एकटा रोडवर होतो, आमच्या टीम रोडवर होतं. ज्या लोकांनी बाहेरचे लोक चलत निघत होते, लातूरून चलत आले ते मुलं, पहिल्यांदा मी पाहिलो त्यांना, मी कॉलेजकडे जात असताना पाहिलं एवढं मुलं आणि मुलं मुली कुठं जात आहेत, आम्ही विचारतो त्यांनी बोलायला तयार नको. मी मान्यकचं शाळा उघडून सर्वांना अगोदर बसविलो, त्यांना खिचडी आणून त्यांना जेवण करून पाणी पाजवलं. तेव्हा विचार त्यांच्या अक्षरशः पायाला फोड आले होते. ते माझे मतदार नव्हते, पण आपल्याला आपलं कार्य आपल्याला ज्या लोकांनी या ठिकाणी चलत चालले त्यांना त्रास होत आहे, त्यांना मी मल्लमपट्टी करून या ठिकाणी I T आयमध्ये आपण एक महिना त्या ठिकाणी ठेवलं होतं. बरेच लोक या ठिकाणी चलत आले, लोकांना युपी बिहारला आपण गाड्या देऊन या ठिकाणी पाठवलेलं आहे. कोरोना काळामध्ये वडील वारले तर मुलगा अग्नी लावायला तयार नव्हता. त्या काळात सुद्धा बारा बारा एक एक वाजता स्वतः आपण अग्नी दिलेला आहे. आमच्या नगरपालिका पूर्ण टीम काम केलेलं आहे. हे मलाही बरेच मित्रांनी मला बसून सांगितलं होतं, अरे बाबा तू एकटा आहेस, तुला आई वडील नाही, भाऊ नाही, तुझं काही बरं वाटत वाईट झालं तर तुझं लेकराचं काय होईल. मी म्हणलो, मी ज्या खुर ज्या लोकांनी मला खुर्चीवर बसवलं, माझ्या कुटुंबाचं काही झालं तरी चालते, पण माझ्या देगलूरचं शहरांचं सर्व माझी जनता वाचायला पाहिजे, हे मी स-, मी ठामपणे सांगितलो. माझे पूर्ण कुटुंब या ठिकाणी काम केलेलं आहे आणि प्रत्येक किट ज्या ठिकाणी प्रत्येक वाडा वाडामध्ये आपण किट वाटप केलेलं आहे. तुम्ही पाहिलात, एकही माणूस तेव्हा रोडवर नव्हता. हे सर्व आज तुम्ही मला सांगायचं, तुम्हाला ज्या, ज्याने कोणी आज जर मत मागायला आलं तर प्रश्न त्यांना पहिल्यांदा विचारायला पाहिजे, कोरोना काळामध्ये आपण कुठं होता, का तेव्हा भेटायला आलं नाहीत, हे विचारायला पाहिजे. आणि आपल्याला सर्वांना माझ्या हात जोडून विनंती आहे, सर्व माझ्या माता भगिनींना हात जोडून विनंती आहे, आपल्या सर्वांच्या मला मला जसा आशीर्वाद दिला त्याप्रमाणे आमचे स-, वसंतराव चव्हाण साहेबांना आपल्या सर्वांचे उद्या दिनांक सव्वीस सव्वीस एप्रिल रोजी मताच्या रूपामध्ये आपल्याला आशीर्वाद द्यायचा आहे. आणि मी सांगितलेलं आहे, देगलूरच्या शहर शहरातले सर्व लोक तुमच्यावर प्रेम करणारे लोक आहेत. तुमच्या अगोदरपासूनच देगलूरवर तुमचं आपलं प्रेम आहे, तुम्हाला सोडून कुठे जाणार नाही. मला सांगा, नांदेड जात असताना नायगाव सेंटरमध्ये आहे, प्रत्येक गोरगरिबातला माणूस वसंतराव चव्हाण साहेब जवळ गेला तर त्यांना आपल्या गाडी पण सोडायला वसंतराव चव्हाण साहेब येतात. कोणता लीडर होते येते हो आपल्याला बोलायला? सर्व माझी माता भगिनींना आणखी गुरुजन वर्गांना विनंती आहे की हा प्रभाग तुम्हाला सांभाळायचा आहे. मला काय मला काय झालंय की पूर्ण ग्रामीणचे नेते गेले, शहरातले नेते गेले, ग्रामीणही आमच्या खांद्यावर आलेला आहे आणि पूर्ण शहर पण आलेलं आहे. पण मला आपल्याच लोकांनी या ठिकाणी जो सगळे म्हणजे मतदार बंधू आहेत, माझे गुरुजन वर्ग आहेत, मायबाप आहेत, तुम्ही सर्वांनी या ठिकाणी घरोघरी जाऊन या ठिकाणी आपण प्रत्येकाने जाधव साहेब असतील, आमचे अनेक आमचे यादवांनी यादव सांगितलेलं आहे की प्रत्येकाने ठरवून टाकला पाहिजे की हे दहा दहा घरं मंडळावरून घ्यायला पाहिजे, हे दहा घरं पाहून घ्यायला पाहिजे, हे प्रत्येकाने ठरवलं तर शंभर टक्के मतदान होते. आणि बरेच लोक काय विचार करतात, कोणाला मतदान करून काय करायचं आहे? अरे बाबा, आपल्याला लोकशाही वाचवायचं आहे, संविधान वाचवायचं आहे. जर संविधान माझं संविधान जर राहिलं नसतं तर माझ्यासारखा माणूस आज नगराध्यक्ष झाला नसता.
हे आपल्याला सांग-, सांगावं लागेल. S C S T S C S T O B C संपणार आहे. त्यामुळं आपल्याला सर्वांना हात जोडून विनंती आहे, सर्वांनी जास्तीत जास्त या ठिकाणी भागातून नव्वद टक्के मतदान करून घ्यावं. आणि म्हणजे आमच्या मातांना सगळ्यांना विनंती आहे, त्यांनी सर्वांनी मतदान करावं. आणि सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिरवाड साहेब आणि उपस्थित जन हो, आज या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष तथा महाविकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हे ज्या ज्यांनी सपोर्ट केलेले ते आमचे आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी छोटेखानी सभा आयोजित केलेली आहे. या सभेमध्ये मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की मी प्रथम भारतीय आणि नंतरही भारतीय असा महान संदेश बाबासाहेबांनी दिला आणि त्या संदेशाचं वाटोळ करण्याचं काम हे मोदी सरकार करत आहे आणि चुकीच्या पद्धतीनं भारतीय राज्यघटना त्यांनी नष्ट करण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा दुष्ट माणसापासून आपण सावध राहावं आणि कारण भारतीय राज्यघटनेमुळे तुम्हाला आम्हाला जगण्याचं स्वातंत्र्य मिळालं, विचार करण्याचं स्वातंत्र्य मिळालं, बोलण्याचं स्वातंत्र्य मिळालं, लिखाण करण्याचं स्वातंत्र्य मिळालं आणि आपल्याला हे जे काही सगळं काही मिळालं ते भारतीय राज्यघटनेमुळे मिळालं आहे. ती भारतीय राज्यघटनाच आज धोक्यात आली आहे. ती वाचवण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस पक्ष करत आहे, तसेच मित्र पक्ष सुद्धा करत आहे. म्हणून आज तुम्हाला आम्हाला या अत्यंत गांभीर्यपूर्वक वसंतरावजी चव्हाण यांना पंजा निशाणीवर बटन दाबून त्यांना प्रचंड मताने निवडून द्या. या ठिकाणी एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.
महाराष्ट्रामध्ये त्यांना पंधरा येणार, इकडं गुजरातमध्ये पंधरा येणार. या सगळ्यांचं जर काढलं, गोळ गोळाबेरीज जर काढली तर एकशे सत्तरच्या वर ते जाणार नाहीत. त्यांनी काय करतात तर फक्त हवा करतात. जे कुरकुरेच्या पॉकेटमधली हवा आहे ते हवा आपण विकत घेऊ लागलो, ही हवा आपल्याला तो फोडून टाकायची आहे. नक्की आपलं तुम्ही आम्ही सगळे मिळून ती हवा फोडून टाकणार आहे. कुरकुरेचं पॉकेट परत जाणार आहे. महाराष्ट्रामध्येच नाही तर पूर्ण भारतामध्ये आज जे सामान्य जन आणि हे नेते या दोघांमध्ये जेवढा मोठा युद्ध होता, हा युद्ध आणखी तुम्ही आम्ही हातात घेतलेला आहे. सगळ्यांनी स्वातंत्र्याचं एक नवीन समर आहे. स्वातंत्र्यामध्ये ज्यांनी कुणा लढायला मिळाला नाही त्यांना आज आपल्याला ही संधी आहे की मी ही राज्यघटना सांभाळायसाठी, ही राज्यघटना आपल्याला सांभाळून हिला वृद्धिंगत करायसाठी तुम्हा आम्हाला एक संधी आहे. ही संधी तुम्हा आम्हाला घ्यायची की घ्यायची नाही एक लक्षात घ्या. आता कुठंही कमळ दिसणार नाही, कमळ दिसणार नाही तर हातच नाही तर कमळ कुठं राहणार आहे. आपला हात सगळ्यात मोठा आहे. आज.